जगाला शांतीचा पैगाम देणारे हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा जन्मदिवस, 1500वा जन्मदिवस येत्या 5 सप्टेंबर 2025 रोजी अख्ख्या जगात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे Solapur शहरातून सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात Solapur शहर जश्ने ईद-ए-मिलादुन्नबी जुलूस कमिटीच्या वतीने विजापूर वेस, बेगमपेठ चौकी मार्गे किडवाई चौक, जिंदाशाह मदार चौक, जेलोड पोलीस स्टेशन, भारतीय चौक, बारा इमाम चौक, समाचार चौक, कौतम चौक, मधला मारुती, माणिक चौक, हाजीमाई चौक, दत्त चौक मार्गे पाणीवेस, लक्ष्मी मार्केट मार्गे विजापूर वेस अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात जुलूस काढला जातो आणि दुपारी 1 वाजता विजापूर वेस येथे मोहम्मद साहेबांच्या येण्याच्या खुशीमध्ये तिथं प्रवचन केला जातो, मान्यवरांचा सत्कार केला जातो. अनेक लोक आपापल्या परीने मोहम्मद पैगंबरांच्या विषयी विचार मांडतात लोक आणि अनेक मान्यवरांचा सत्कारही केला जातो. हे सर्व 2025चं उत्सव साजरा करण्यासाठी, जुलूस काढण्यासाठी प्रत्येक वर्षी आम्ही नव्यानेच उत्सव समिती गठीत करतो. ज्या पद्धतीनं मागच्या वर्षी झालं त्याच पद्धतीनं येत्या 5 सप्टेंबरसाठी उत्सव समिती स्थापन केली जाणार आहे आणि ते केले जाण्यासाठी येत्या गुरुवार दिनांक 14/8/2025 रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता याच ठिकाणी म्हणजे बेगमपेठ येथील खरादी कॉम्प्लेक्समध्ये एक मोठ्या प्रमाणात बैठकीचं आयोजन आम्ही जश्ने ईद-ए-मिलादुन्नबी जुलूस कमिटीच्या वतीने आयोजित केलेलं आहे. तर आमच्या कमिटीच्या वतीने Solapur शहरवासियांना एक आवाहन केलं जातो की या उत्सव कमिटीमध्ये जे जे लोक, जे उम्मती म्हणजे अनुयायी उत्सुक आहेत, इच्छुक आहेत, अशा Solapur शहरातील आमच्या इतर सदस्यांसहित सर्वच उम्मतींनी म्हणजे अनुयायीने मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं आणि त्याच वेळेला सर्वांच्या साक्षीने आणि सर्वांच्या संमतीने एक मोठी किमान 25 लोकांची उत्सव समिती जाहीर केली जाणार. तरी Solapur शहरातील सर्व मान्यवरांनी, सर्व सदस्यांनी, मोहम्मद पैगंबर साहेबांना मानणाऱ्या अनुयायीने या मीटिंगमध्ये 14 तारखेच्या सायंकाळी 7 वाजताच्या मीटिंगमध्ये उपस्थित राहून आपापली मते मांडावीत आणि उत्सव समिती गठीत करण्यासाठी सहकार्य करावं, असं मी Solapur शहरवासियांना अपील करतो. मी हाजी MD Shaikh आणि आमच्या कमिटीचे उपाध्यक्ष आहेत आमचे हाजी मकबूल साहेब मोहोळकर आणि उपस्थित आमचे जावेदभाई कुरेशी शास्त्रीनगर कमिटीचे अध्यक्ष आहेत, मागच्या वर्षीचे उत्सव समितीचे अध्यक्ष आहेत आमचे रसूल पठाण आणि Solapur शहर सुन्नी जमातचे माजी अध्यक्ष आमचे गुलाम गौस साहेब आहेत, दुर्वे साहेब आहेत, इक्बाल साहेब आणि अहमद मोहोळकर, इरफान शेख, रजाक मंगलगिरी, गौस शेख, आरबी मुल्ला या आज सर्वजण या पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
रजाक मंगलगिरी,
तर सर्वांच्या वतीने मी आज अपील करतो, शहरवासियांनी मोठ्या प्रमाणात 14 तारखेला सायंकाळी 7 वाजता या ठिकाणी उपस्थित व्हावं असे मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.